नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो तुम्ही मजेत असाल, पण आमच्या ऑफिसमधला ऋषिकेश ना, तो फार वैतागला होता आज. म्हटलं काय रे, काय झालं? तो म्हणला अहो, तो गेला होता एसी आणायला दुकानात, कारण त्याला कळालं ना आजपासनं, आज नवरात्रीचा पहिला दिवस, आजपासनं नवीन जीएसटी रेट लागू होणार आहेत. सो ज्या एसीवरती आधी अठ्ठावीस टक्के जीएसटी लागत होता त्याच्यावर आता लागणार आहे अठरा टक्के जीएसटी. म्हणून तो खुश होऊन आजच लगेच गेला होता की आता ऑक्टोबर सुरू झाल्यावर गरमी होईल, त्याच्या आधीच मस्त एसी वगैरे लावून घ्यावं आपण. दुकानदार म्हणला नाही ते काही नाही, ते सगळं असेल, मी लावणार आहे अठ्ठावीस टक्केच. त्याला कळे ना असं का म्हणतोय. तर तो काय म्हणला दुकानदार, त्याचा म्हणणं ऐकून घ्या. दुकानदार म्हणतोय की मी जेव्हा माल भरला होता, मी जेव्हा एसीज विकत आणले कोणाकडनं, हे होलसेलरकडनं, त्या होलसेलरने तर ह्याला अठ्ठावीस टक्के जीएसटी लावला होता. सो तो म्हण-, ते म्हणले की जोपर्यंत त्यांच्या दुकानातला माल संपत नाही तोपर्यंत ते अठ्ठावीस टक्केच जीएसटी लावणार आहेत. आता हे असं चालेल नाही चालणार, ते बरोबर सांगतायत चूक सांगतायत, तर ते सांगतायत चूक. ह्याच्या मागे काही सरकारचं नोटिफिकेशन आहे का? तर डेफिनेटली आहे. मी तुम्हाला नोटिफिकेशन दाखवते, म्हणजे तुम्हालाही जर कोणी असं म्हणलं तर त्यांना हे आपल्या व्हिडिओतलं नोटिफिकेशन दाखवा. बघा, Government of India Press Information Bureau, मी थोडी खालती येते, इथं त्यांनी चक्क एफ ए क्यूज रिलीज केलेत. एफ ए क्यूज म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स. याच्यात दहाव नववा जो एफ ए क्यू आहे त्याच्यात त्यांनी खूप क्लिअरली लिहिलंय. मी तुम्हाला त्यातला जो मूळ मुद्दा आहे तो वाचून दाखवते. So even if the stock was purchased earlier, कोणी आधी विकत घेतलेला आहे, त्या दुकानदाराने जरी आधी स्टॉक विकत घेत-, घेतला असेल, any supply made, supply made म्हणजे तो जेव्हा विकतोय, कोण दुकानदार जेव्हा विकतोय, कधी, on or after twenty second September, आज आहे बावीस सप्टेंबर, सो आज आणि आजच्या नंतर तो जो काय विक्री करेल that will attract the new rate, म्हणजे त्यांना अठरा टक्क्यांनीच विकायला लागणार. रडण्याचा आवाज येतोय का? दुकानदार रडा रडतोय ढसाढसा, नुकसान झालं म्हणून, सरकारने नुकसान केलं, त्यांनी विकत घेताना अठ-, अठ्ठावीस टक्क्यांनी विकत घेतलं, समोरनं अठराच टक्के, आहा आहा, काही नुकसान बिकसान नाही झालंय. कसं बघू पुढच्या भागात. पुढे जायच्या आधी एक महत्वाची सूचना. या शनिवारी म्हणजे कधी सत्तावीस सप्टेंबर रोजी मी घेऊन येते मुंबईमध्ये अर्थात बोरिवलीमध्ये हर घर इन्व्हेस्टर हा इव्हेंट. हा आहे सकाळी अकरा वाजता प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहामध्ये, आणि खूप कमाल गोष्टी शिकायला मिळणार आहेत तुम्हाला. अगदी म्युच्युअल फंड का स्टॉक्स जास्ती बेटर काय लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी, ए आयचा वापर इन्व्हेस्टिंगसाठी कसा करायचा हे शिकवणार आहे, रिटायरमेंटसाठी नक्की किती पैसे लागतील हे शिकवणार आहे, कोणकोणत्या सेक्टर्समध्ये पुढे जाऊन तेजी होऊ शकते याबद्दल डिस्कशन आहे, आणि एक खास सत्र आहे जिथे तुम्ही थेट प्रश्न मला विचारू शकता. भरपूर सेल्फी असतात, भरपूर लोक प्रश्न विचारतात. अहो एकंदर काय हाऊस फुल ऑडियन्समध्ये धमाल मजा येते. सो लवकरात लवकर तुमचं तिकीट बुक करा. मी लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता समजून घेऊया दुकानदाराला खरंच नुकसान होणार आहे का? अजिबात नुकसान नाही होणार आहे. खरं तर अजिबात नुकसान होणार नाहीये. कसं बघूयात.
एक उदाहरण घेऊ. सपोज त्यांनी बावीस तारखेच्या आधी एक एसी विकत घेतला होता. तो त्यांनी किती विकल त्यांनी कितीला विकत घेतला होता तर एक लाखाला. त्याच्यावर त्यांनी जीएसटी किती भरला जुन्या रेटप्रमाणे, म्हणजे अठ्ठावीस टक्क्यांनी, सो अठ्ठावीस हजार. सो त्यांनी होलसेलरला किती भरले तर एक लाख अठ्ठावीस हजार. इथपर्यंत ओके. आता आली आहे बावीस तारीख. आज आज तो कितीला विकणार आहे? मूळ किंमत एक लाख दहा हजार. आता ही एक लाख दहा हजार कुठून आली? तर तो असा आपण अज्युम करतोय की एक लाखावरती तो दहा टक्के प्रॉफिट कमवत होता, म्हणून त्यांनी एक लाखावरती दहा टक्के ऍड केलं, एक लाख दहा हजार झालं. आता याच्यावरती त्यांनी जीएसटी किती कलेक्ट केला पाहिजे तर अठरा टक्क्यांनीच. सो एक लाख दहा हजार गुणिले अठरा टक्के, अठ्ठावीस नाही, एकोणीस हजार आठशे एवढं त्यांनी कलेक्ट केले. सो त्यांनी टोटल किती पैसे कलेक्ट केले कस्टमरकडनं तर एक लाख एकोणतीस हजार आठशे. आता एकदम शंभर टक्के लक्ष पाय, इथं खरी गंमत सुरू होतीये. आता काय असतं माहिती, हे एकोणीस हजार आठशे दुकानदारा दुकानदार गिऱ्हाईकाकडनं घेतो. ओके, किती घेतले? एकोणीस हजार आठशे. आयडियली हे त्याचं उत्पन्न आहे का? नाही, त्यांनी हे एकोणीस हजार भरले पाहिजेत सरकारला. इथपर्यंत ओके. पण तो काय म्हणतो, अहो सरकार, आम्ही जरी एकोणीस हजार आठशे कलेक्ट केले असतील तरी सुद्धा आम्ही अठ्ठावीस हजार ऑलरेडी भरलेले आहेत ना. आम्ही ज्यांच्याकडनं जी आम्ही ज्यांच्याकडनं एसी विकत घेतला त्यांना तर आम्ही अठ्ठावीस हजार जीएसटी ऑलरेडी भरलाय. सो या दोघांमधला जर काही डिफरन्स असेल, या दोघांमध्ये जर काही एक्स्ट्रा रक्कम आली तरच आम्ही सरकारला भरणार, नाही तर आम्ही सरकारला पैसे नाही भरणार. या केसमध्ये उलटच झाले, कलेक्ट झाले साधारण वीस हजार, भरलेत त्यांनी ऑलरेडी अठ्ठावीस हजार. सो इथं काय झाले, आठ हजार दोनशे रुपये त्यांनी एक्स्ट्रा भरून ठेवलेले आहेत. कोणाला? त्यांनी ज्यांच्याकडनं होलसेलमधनं जी एसी आणले त्यांच्याकडनं, बरोबर. सो आठ हजार दोनशे याला म्हणायचं आपण अनयुटिलाइज्ड जीएसटी क्रेडिट, हे त्याचं खरं नाव आहे, अनयुटिलाइज्ड जीएसटी क्रेडिट. तुम्हा आम्हासाठी कळण्यासाठी काय, आठ हजार दोनशे त्यांनी ऑलरेडी एक्स्ट्रा जीएसटी भरलेला आहे, त्याचं नुकसान आहे जे लोकांना वाटतंय, बरोबर. आपण असं पकडूयात की त्यांनी असे दहा एसी आधीच आणून ठेवले होते. ओके, म्हणजे त्याचं बिचाराचं टोटल नुकसान किती, ब्याऐंशी हजार असं लोकांना वाटतंय. पण हे त्यांनी फक्त नोंद करून ठेवायचे की मी ब्याऐंशी हजार रुपये एक्स्ट्रा जीएसटी भरलेला आहे. सो जोपर्यंत त्याचा हा ब्याऐंशी हजार रिकवर होत नाही तोपर्यंत त्यांनी सरकारला पैसे भरायची गरज नाही. पण म्हणजे कसं, नीट बघा आता काय होतंय बघा. आता बावीस तारखेनंतर कधी ना कधीतरी त्याचे हे एसी संपतील, दहा एसी संपतील. सो तो परत होलसेलरकडनं एसी विकत आणणार, किती, एक लाख रुपयाला एक, त्याच्यावर जीएसटी किती, अठरा हजार. आतापुरती मी बेस रक्कम सेम ठेवते आपल्याला कॅल्क्युलेशनला कम्पेअर करता यावं म्हणून. जीएसटी किती, अठरा हजार. आता नवीन नियमाप्रमाणे अठरा हजार. सो टोटल प्राइस किती, एक लाख अठरा हजार. तो विकणार किती आहे, एक लाखाला दहा टक्के ॲडिशनल, म्हणून एक लाख दहा हजार. याच्यावर परत अठराच टक्के जीएसटी, एकोणीस हजार आठशे. टोटल सेल प्राइस एक लाख एकोणतीस हजार आठशे. आता नीट बघा, यांनी गिराहिकाकडनं कलेक्ट किती केले? एकोणीस हजार आठशे. हे सगळे सरकारला भरायला पाहिजे होते का? हो, पण थांबा थांबा, तो काय म्हणता, अहो जरी आम्ही एकोणीस हजार आठशे कलेक्ट केले असतील तरी आम्ही अठरा हजार रुपये समोर भरलेले आहेत ना. सो या दोघांमधला जो डिफरन्स आहे म्हणजे किती, एक हजार आठशे एवढाच त्यांना सरकारला पे करायला लागणार. पण थांबा, आता हे काय म्हणतायत, ठीक आहे अठराशे खरं तर पेएबल आहे, सरकारला आम्ही देणं लागतोय तेवढं, पण अहो ब्याऐंशी हजार आम्ही ऑलरेडी भरून ठेवले आहेत ना, एक्स्ट्रा भरून ठेवलेलं आहे आम्ही जीएसटी. सो ह्या ब्याऐंशी हजार मधनं अठराशे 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 असे वळते होत राहणार. किती एसी विकल्यावरती ब्याऐंशी हजारच्या आसपास जाईल? सेहेचाळीस. कारण जर त्यांनी सेहेचाळीस एसीज विकले तर अठराशे गुणिले सेहेचाळीस म्हणजे ब्याऐंशी हजार आठशे रुपये एवढा त्यांनी एक्स्ट्रा जीएसटी कलेक्ट केलेला असेल आणि इथे त्यांची आठशे रुपयांची लायबिलिटी येईल, सरकारला भरायला लागतील. सो ऑल इन ऑल काय झालं माहितीये का, थोडक्यात एवढंच जर तुम्ही बघितलं तर याचा अर्थ काय झाला की त्यांना ब्याऐंशी हजार एक्स्ट्रा त्यांनी भरून ठेवलेत का, तर भरून ठेवलेले आहेत, पण हे वाया गेले नाही. पुढे त्यांची जी काय देय रक्कम येणार आहे सरकारला त्याच्या अगेन्स्ट हे सेट ऑफ होत राहणार आहेत, कमी कमी होत राहणार आहेत. सो कायम लक्षात ठेवा, जेव्हा जीएसटी मध्ये रेट रिव्हिजन होते त्याच्यात कोणाचंही नुकसान होत नाही, तुम्हा आम्हासारख्या ग्राहकांचंही नुकसान नाही झालं पाहिजे ना दुकानदाराचं नुकसान झालं पाहिजे. या सगळ्याची तरतूद लॉ मध्ये केलेली आहे. आजचा एक खूपच शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ होता. का करावासा वाटला, कारण आजपासून नवीन जीएसटी रेट लागू होत आहे. सो मला वाटलं तुम्हाला सगळ्यांना हे माहिती पाहिजे, मराठी माणसाला माहिती पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ केला. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मग अशी अजून एक आठवण केली होती, बोरिवली या शनिवारी, लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीच आहे. अशाच माहितीपूर्ण माहितीपूर्वक व्हिडिओज जर तुम्हाला यावेळेस वाटत असतील तुमच्या फीडमध्ये तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.